दीपक केसरकर यांची स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे, असं विधान पालकमंत्री नितेश राणे यांनी केलं होतं. यानंतर माजी मंत्री दीपक केसरकर यांनी देखील त्यावर आपल्या भावना व्यक्त केल्या. पाहूयात.
भविष्यात हे जेल असं करता येईल का की आपण?
नक्की होणार. केसरकर साहेबांचे सगळे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी आहे ना आता इथे. जबाबदारी दिली आहे ना माझ्या खांद्यावर. तुम्ही काही चिंता करू नका. शेवटी आम्ही सगळेजण एका विचाराने काम करणारे आता सगळे लोकप्रतिनिधी आहोत. म्हणून आता आम्ही ही जी संधी आमच्याकडे आलेली आहे म्हणून आम्ही चर्चा आतमध्ये तीच केली. आमच्या एस पी साहेबांनी तेच आम्हाला मला सांगितलं की साहेब एकदाच आता नीट करून घेऊ.
निश्चितपणे मला सांगायचं आहे की एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड हा राणेसाहेबांनी नेहमीच दाखवलेला आहे आणि त्याच्यामुळे हल्लीच जी काय एक कार्यक्रम झाला, त्या ठिकाणी नौदलाने आपल्याला जी नौका दिलेली आहे ते बुडवण्याचा कार्यक्रम झाला, त्यावेळेस त्याच्यामधून वाद निर्माण होण्याची शक्यता होती, पण तिथं त्यांनी समजूतदारपणा दाखवला. आता नवीन ॲक्वेरियम हे देवगडला होतं आहे आणि ज्या ठिकाणी कोराल्स आहेत त्याच ठिकाणी बोट बुडवली जाणार आहे, म्हणजे ही सुद्धा त्यांच्या समजूतदारपणाचं लक्षण आहे. आणि असं जर एकत्र येऊन सगळ्यांनी काम केलं तर पर्यटनाचा विकास व्हायला वेळ लागणार नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं.